श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, तर तो म्हणजे डायबिटीसच्या समस्यापासून मुक्त कसे व्हावे. तर सकाळी उपाशीपोटी तुम्ही फक्त तीन दिवस या मुळ्यांच्या मुळ्यांचं पाणी प्या. तुमच्या शरीरामध्ये शुगर पाचशे असेल, चारशे असेल, तीन दिवसामध्ये पूर्णपणे नॉर्मल होईल. सलग हा उपाय तुम्ही पंधरा दिवस ते एक महिना करा, तुमच्या शुगरच्या मधुमेहाच्या गोळ्या पूर्णपणे बंद होतील. मधुमेह हा तुमच्या शरीरातून पूर्णपणे निघून जाईल. मधुमेह हा दोन प्रकारचा असतो, एक तर अनुवंशिक असतो आणि दुसरा म्हणजे खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे सुद्धा हा मधुमेह होत असतो. म्हणूनच मधुमेहाला श्रीमंताचा रोगसुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणून मधुमेह जर आपल्याला दूर करायचा असेल तर आपल्या शरीरामधील जे दोन अवयव आहेत, म्हणजेच दोन ग्रंथी आहेत, त्या अत्यंत चांगल्या असणं आणि त्यांनी आपलं काम व्यवस्थित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच ग्रंथी म्हणजे यकृत, ज्याला आपण लिव्हर म्हणतो, आणि दुसरी म्हणजे स्वादुपिंड, ज्याला आपण पॅनक्रियाज म्हणतो. या दोन ग्रंथी आपल्या शरीरामध्ये काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. <clears throat> आणि त्यातल्या त्यात या दोन्हीही ग्रंथी एकमेकांवर अवलंबून असल्यामुळे जर लिव्हर चांगल्या रीतीने काम करत असेल तर पॅनक्रियाजसुद्धा चांगल्या काम करतो आणि त्यामुळे तुमच्या शरीरात नैसर्गिकरित्या इन्शुलिनची निर्मिती व्हायला लागते. आणि जेव्हाही इन्शुलिनची निर्मिती व्हायला लागते तेव्हा तुमच्या शरीरातील शुगर जी आहे ती पूर्णपणे नॉर्मल होते. शुगर तुमच्या शरीरातून निघून जाते. तुमच्या मधुमेहाच्या गोळ्या खाण्याची गरज पडत नाही. आणि यासाठीच मी आज तुम्हाला याच समस्यांवर उपाय सांगणार आहे. तर हा प्राचीन काळापासून मधुमेह हा रोग ज्ञात आहे. पुरातन काळापासून लोक हा ह्या आजारावरही उपाय करत आलेले आहेत, हा उपाय करत आलेले आहे. पूर्वीच्या काळी तर औषधे नव्हती, दवाखाने नव्हते, तर हाच उपाय पूर्वीच्या काळी लोक करत असे. दवाखान्यातील गोळ्या औषधांनी फक्त तुमची शुगर कंट्रोल होईल, पण त्या आजाराचं जे मूळ आहे ते नष्ट होणार नाही. आणि या उपायांनी या आजाराचं मूळ नष्ट होतं. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आहारात सुद्धा बदल करायचे आहे, म्हणजेच आपल्याला आहाराला सुद्धा महत्त्व द्यावं लागणार आहे. तर मधुमेही माणसांनी दूध, शाकाहारी आहार घेतला पाहिजे. अल्प उष्मांक असणारा, अल्पस्निग्ध पदार्थ असणारा, अल्कली गुणधर्माचा आणि उच्च प्रतीचे नैसर्गिक पदार्थ असणारा आहाराचं त्या माणसांनी सेवन केलं पाहिजे.
मग त्यामध्ये फळं, सुकामेवा, भाजीपाला, दूध व दूध ज दुग्धजन्य पदार्थांचा समावेश असावा. शक्यतो आपल्याला व्यवस्थित आहार घ्यायचा आहे. व्यवस्थित सावकाश चावून व त्यामध्ये लाळ व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे असा आहार आपल्याला करायचा आहे व त्याचबरोबर हा उपाय करायचा आहे जो मी तुम्हाला आता सांगणार आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला ज्या मुळ्या लागणार आहेत त्या सर्वत्र उपलब्ध असतात. तर ह्या आहेत वडाच्या पारंब्या. वडाच्या झाडा झाडाला ज्या मुळ्या लटकलेल्या असतात त्याला पारंब्या आपण म्हणतो किंवा बनियान ट्रीच्या ज्या पारंब्या असतात त्या. त्याच्यामधल्या ज्या कवळ्या मुळ्या आहेत त्या आणायच्या आहेत. तर ह्या उपायाने लिव्हर आणि पॅनक्रियाचं काम उत्तमरित्या होतं. तर ह्या उपायामुळे अजून इतर ज्या समस्या असतील त्याही पूर्णपणे निघून जाणार आहे. म्हणजे महिलांच्या काही समस्या असतील, गर्भधारणेत काही अडथळे येत असतील तर त्याही निघून जाणार आहेत. ते ह्या पारंब्या आपल्याला आणायच्या आहेत व स्वच्छ रीतीने धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजेच दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवायच्या आहेत. त्यानंतर एक ग्लास पाण्यात रात्री भिजत घालायच्या आहेत. कुटायच्या नाही आहे, काहीच करायचं नाही आहे, फक्त स्वच्छ धुवून रात्री पाण्यात भिजत टाकायच्या आहे. आणि मग सकाळी ह्या ज्या मुळ्या आहेत त्या बाजूला काढायच्या आहेत व पूर्णपणे पुसून कोरड्या करून ह्या मुळ्या ठेवायच्या आहेत. म्हणजे दुसऱ्या दिवशी पण आपण ह्या मुळ्या वापरू शकतो, फ्रीजमध्येही ठेवू शकतो. तर एक वेळेस आणलेल्या मुळ्या तुम्ही साधारण तीन दिवस वापरू शकता. फक्त एक काळजी घ्यायची आहे की त्यांना बुरशी लागणार नाही. तर अशा प्रकारे मुळ्या भिजत घालून रात्रभर ठेवून सकाळी हे पाणी गाळून उपाशी पोटी प्यायचं आहे व पंधरा ते वीस मिनटं काहीही खायचं किंवा प्यायचं नाही आहे. ह्या पारंब्याच्या पाण्यामुळे तुमच्या शरीरातील पॅनक्रियाचं कार्य शंभर टक्के चांगलं होतं, लिव्हर चांगलं होतं, त्यामुळे इन्शुलिन निर्मिती होते. शिवाय जे जनन इंद्रिय आहे त्याचं पण कार्य चांगलं होतं आणि त्यामुळे दुहेरी फायदा आपल्याला होत असतो. तीन दिवसामध्ये तुमची शुगर नॉर्मल होते, परंतु पंधरा दिवस ते एक महिना आपल्याला हा उपाय सलग करायचा आहे. तर हा उपाय करून बघा व ज्यांना ह्या मुळ्या उपलब्ध नाही होणार त्यांनी ह्या पारंब्याची चूर्ण किंवा पावडर जी असते ती त्यांना आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरवर किंवा ऑनलाईन मिळून जाईल. तर पावडर हिचा उपयोगही सेम ह्याच पद्धतीने करायचा आहे. रात्री पावडर पाण्यात भिजत टाकून सकाळी गाळून उपाशी पोटी हे पाणी प्यायचं आहे व पंधरा वीस मिनटं काही खायचं किंवा प्यायचं नाही. तर हा उपाय नक्की करून बघा व काय फरक जाणवला कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.